नमस्कार सख्यांनो, आज मी आई या विषयावरती गाणं गाणार आहे. या गाण्याची अजून एक आठवण आहे. मी आणि माझी बालपणाची मैत्रीण गीता आम्ही शेताच्या बांधावर बसून गायलेलं हे गाणं आहे. म्हणून आज ह्या आठवणीला उजाळा देत आहे आणि हे गाणे मी गाणार आहे. आशा आहे तुम्हा सर्वांना हे खूप खूप आवडेल. चला मग मी सुरुवात करते. अशी ओवी मी गाईन, माता पित्याला वंदीन, पित्याला वंदीन, माता पित्याला वंदीन बाई ग. दोन्ही कुळाच्या नावासाठी मी सासरी नांदीन, सासरी नांदन मी सासरी नांदीन बाई ग. अशी ओवी मी गाते गाऊ ग कोणा कोणा, बाई कोणा कोणा ओवी गाऊ कोणा कोणा बाई ग. आई दादा माझे जन्म दिले दोघा जणा, न दिले दोघा जणा जन्म दिले दोघा जणा बाई ग. जात्यावरची ग ओवी भारी नऊ गरतन, नऊ गरतन भारी नऊ गरतन बाई ग. माझ्या आईने दिली शिकवण बाई मी करीते जतन, करीते जतन बाई मी करीते जतन बाई ग. भरला बाजार बाजारात सर्व काही, बाई सर्व काही बाजारात सर्व काही बाई ग. अमृताच्या खूब्या आई माझी तिथं नाही, बाई तिथं नाही आई माझी तिथं नाही बाई ग.
असं काय देवा मी अपराध केला, अपराध केला मी अपराध केला बाई ग. सोन्यासारखी माझी आई तू घेऊन गेला, आणि घेऊन गेला तू घेऊन गेला बाई ग. जात ईश्वरा तुला वळून पाहिलं, वढून पाहिलं तुला वढून पाहिलं बाई ग. माझ्या मावलीचं दूध तुझ्या कारणी लाविलं, कारणी लाविलं तुझ्या कारणी लाविलं बाई ग. दळण दळात जसं हरण पळात, हरण पळात जसं हरण पळात बाई ग. माझ्या मावलीचं दूध माझ्या मनगटी खेळात, मनगटी खेळात माझ्या मनगटी खेळात बाई ग. दळण रंधनाचा कटाळा नाही केला, बाई नाही केला कटाळा नाही केला बाई ग. मावली माझी बया जन्म वाघिणी नदीला, वाघिणी नदीला जन्म वाघिणी नदीला बाई ग. मावली मताण 14 तोळ्याचं रताण, तोळ्याचं रताण 14 तोळ्याचं रताण बाई ग. गडीभर करमान बया म्हणल्या वाचून, म्हणल्या वाचून बया म्हणल्या वाचून बाई ग. बया म्हणू बया बया माझी काय देती, माझी काय देती बया माझी काय देती बाई ग.
काटा ग मोडला तिथं मला सई होती, मला सई होती तिथं मला सई होती बाई ग. आई ग म्हणू आई, आई इतकं गोड काही, बाई गोड काही, आई इतकं गोड काही बाई ग. या साखऱ्या बाईला जरा कडूपणा नाही, कडूपणा नाही जरा कडूपणा नाही बाई ग. आई ग म्हणू आई, आई उपकाराची साळू, उपकाराची साळू आई उपकाराची साळू बाई ग. मांडीवर घेऊन भरली माझी टाळू, बाई माझी टाळू भरली माझी टाळू बाई ग. जात वडायाला दंड बाया लोखंडाच्या, बाई लोखंडाच्या दंड बाया लोखंडाच्या बाई ग. आईने दिल्या गुट्या जायफळ एखंडाच्या, बाई एखंडाच्या जाई फळ एखंडाच्या बाई ग. आई वाचून माहेर तस कंथा वाचून सासर, वाचूनी सासर कंथा वाचूनी सासर बाई ग. पावसा वाचून रान दिसत भेसूर, दिसत भेसूर रान दिसत भेसूर बाई ग. दळण दळी ते माझ्या मनगटात बळ, मनगटात बळ माझ्या मनगटात बळ बाई ग. घोटीमध्ये दिला आईन जाय फळ, बाई जाय फळ आईन जाई फळ बाई ग.
आईच्या जीवावर सुख माहेरी भोगल, माहेरी भोगल सुख माहेरी भोगल बाई ग. दळण दळताना मला माहेर आठवलं, माहेर आठवलं मला माहेर आठवलं बाई ग. माहेरी जाऊन बसते तुळशीच्या वट्याला, तुळशीच्या वट्याला बसे तुळशीच्या वट्याला बाई ग. भाचा ग बोलवतो आत्या बाई कधी आल्या, बाई कधी आल्या त्या बाई कधी आल्या बाई ग. आई एवढी ग माया नाही कोणत्या गोताला, कोणत्या गोताला नाही कोणत्या गोताला बाई ग. बाई जिरून गेल तूप साळीच्या भाताला, साळीच्या भाताला तूप साळीच्या भाताला बाई ग. धन्यवाद. गाणी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.